नमस्कार मित्रांनो, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन आलेले. मामा भाच्याने मिळून सतरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. त्या पीडितेने त्या म्हणजे त्या मुलीने ते सगळं त्या संग ते बलात्कार झाला, पोलीस स्टेशनची पायरी चढली आणि सगळी घटना सविस्तर सांगितली की माझ्या बरोबर दोन वर्ष बलात्कार होत राहिला, मला जीव मारण्याची धमकी दिली, मी घाबरले, त्या माणसाला बळी पडले आणि माझ्या शरीराचे यूज करत होता आणि नंतर त्यांनी माझ्या शरीराला दुसऱ्यांना वापर करायला देत होता. हे सगळी घटना कळल्यावर ह्या मामा भाच्यांना उचलण्यात आलं. सगळी काही सविस्तर घटना जी आहे मी ते तुम्हाला सांगतो, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब. चला तर, दिल्ली भारतनगरमध्ये अर्चना नावाची सतरा वर्षाची मुलगी राहत होती. तिचे वडील नुसतेच दोन हजार वीस मध्ये वारले गेले, म्हणून तिची आई विजयपूर येथे आयुर्वेदिकच्या त्या कारखान्यात तिथे ती काम करत होती आणि ती अर्चना जी आहे ती केशवपूर इथे राहत होती. लय मोठं अंतर होतं विजयपूर आणि केशवपूर, कमीत कमी तीनशे चारशे किलोमीटर एवढं अंतर होतं. मुलगी या घरामध्ये एकटीच राहायची, आई त्या कारखान्यात तिथं राहायची. आई त्या कारखान्याची तिथे एक रूम दिली होती, तिथंच ती काम करायची आणि तिथंच ती राहायची. आपली मुलीची काळजी कशी घ्यायची, ते तिला फोन करायची, तिला विचारपूस करायची, तिचं शिक्षण कसं झालंय हे ती विचारायची. कारण ती तिथं केशवपुरामध्ये ती राहत होती अर्चना, तिचं अर्धवट शिक्षण पूर्ण करण्यासाठी. ते शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर ती आपल्या आईकडे येणार होती. अर्चनाला एक भाऊ होता, तो तिथं विजयपूर इथं राहत होता. अर्चनाच्या कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं, ती मग ती विजयपूर इथं आली, आई बरोबर राहायला लागली. काही दिवस झाल्याच्या नंतर त्याचं शिवम नावाच्या तरुणाशी ओळख झाली. तो तरुण दिसायला एकदम देखना आणि ही थोडी ही थोडीशी सावळी. अर्चनाला शिवम हा खूप आवडायला लागला. हळूहळू यांची मैत्री वाढायला लागली. शिवम जो आहे त्याच्या डोक्यात वेगळाच विचार चालू होता. हा जर डोकं भलतीकडेच वळत होतं. जसं त्यांची मैत्री जशी त्यांची मैत्री झाली, त्यांच्या गप्पा बिप्पा वाढल्या, ते एकमेकांच्या घरात जाऊन भेटायला लागले. एक दिवस शिवम अर्चनाच्या घरी येतो. त्या घरात कोण असतं, आई कामाला गेली असती, भाऊ शाळेला गेलेला असतो. त्याचाच फायदा घेऊन शिवम हा अर्चनाच्या घरी येतो, ते संग गप्पा मारतो. तो तिला असं काहीच नाही बोलत, तिला उचलतो आणि बेडवर फेकतो आणि तिच्या अंगावर झोपतो, हात पकडतो, किसिंग घ्यायला सुरुवात करतो. आणि हे अर्चनाला कुठं तर कुठं चांगलं वाटत नव्हतं. ती खूप सोडवायचा प्रयत्न केली, पण ती काय शिवमच्या हातातनं काय सुटली नाही. शेवटी ती थकली, तिने प्रयत्न करायचं सोडून दिले. शिवम जो करायचा होता तो करत करू लागला आणि तिच्या अख्ख्या शरीराचा भोग ते शिवमने उचलला. हे सगळं झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांनी आपले कपडे बिपडे आवरले, त्यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील काढला होता. आणि हे सगळं जे झालेलं आहे तुझ्या बरोबर, तर हे जर तू कोणाला सांगितलं तर तुझा व्हिडिओ व्हायरल करील आणि तुला जिवंत मारून टाकेल, अशी धमकी दिली.
ही धमकी ऐकल्याच्या नंतर अर्चना ती घाबरली. हे घाबरायचं कारण म्हणजे सोपं आहे, जो माणूस बलात्कार करू शकतो तो जीव पण मारू शकतो, म्हणून अर्चना घाबरली. ती आपलं तोंड बंद ठेवलं. असंच वर्षानुवर्ष चालत राहिलं. म्हणजे हे दोन वर्षापर्यंत असंच चालू राहिलं होतं. दोन वर्ष झाल्याच्या नंतर शिवम जो आहे तो खुश होता, कारण अर्चना त्याला देत राहिली, हा तिचा फायदा उचलत राहिला. अर्चनावर तो बलात्कार तर करत होता, त्याचबरोबर तिच्यावर लैंगिक शोषण म्हणजे पट्ट्याने मारायचं, सिगरेटचे चटके द्यायचा. तो विमल गुटखा खाणारा माणूस होता, तो ते खाऊन त्या तोंडावर म्हणजे तिच्या अंगावर थुंकायचा, तिच्या अंगावर मोतायचा, हे देखील रिपोर्टमध्ये आलेले आहे. असे बरेच काही घाणेरडे पोलिसांनी त्याला थर्ड डिग्री दिल्याच्या नंतर शिवमला ते सगळं सांगितलेले. तर तो खरं खरं मोतायचा, मी काय असं तोंडाने बोलायचं म्हणून बोलत नाही. ते सगळं सहन करत होती अर्चना, तरी पण सगळं सुरू राहिलं. दोन वर्ष झाल्याच्या नंतर अर्चना अर्चनाची जी आहे तिचं काम तिथनं सुटलं, म्हणजे आयुर्वेदिक कारखान्यात ती काम करत होती, ती कामातनं ती ते काम तिने सोडून दिलं आणि ती दुसरीकडे काम करायचा विचार करत होती. म्हणून ते केशव केशवपूरमध्ये वापिस आले. म्हणजे जिथं तिच्या अर्चनाच्या वडिलांनी प्रॉपर्टी घेऊन ठेवली होती, स्वतःचं घर होतं तिथं, तिथं ते वापिस गेले. आणि तिथं अर्चना म्हणले आता मी सुटले, आता माझ्या बरोबर असं काही परत काही होणार नाही. पण अर्चनाची सगळ्यात मोठी चुकी होती. असेच काही महिने गेल्याच्या नंतर शिवमचं लग्न झालं, त्या सुखाचा संसार चालू झाला. हे अर्चना कळल्यावर अर्चना अर्चनाला आणखी खुशी झाली की आता हा माझा पाटला सोडल. पण ही सगळ्यात मोठी चुकी होती. पाच महिने झाल्याच्या नंतर अर्चनाला फोन येतो शिवमचा आणि तो म्हणतो की मी तुझे तुझे व्हिडिओ ते मी सगळे डिलीट करणार आहे, त्याआधी मला तुला भेटायचंय. आणि म्हणून अर्चना तिला भेटायला जाते आणि तिथंच अर्चनाच्या सगळ्यात मोठी चूक ठरली. तिथं गेल्याच्या नंतर तिची बायको आणि तिचा सगळा परिवार देवदर्शनाला गेलेला होता. शिवम आणि त्याचा मामा रोहित हे दोघंच घरामध्ये होते. ह्या शिवमनी त्याच्या मामाला सगळं काय सांगितलं होतं, मी मी अर्चनाबरोबर बलात्कार केला, मी तिचं शारीरिक शोषण केलं, मी बरंच काही केलं आणि सगळी तिने दोन वर्षापर्यंत सहन करत राहिलं. हे सगळं ऐकून त्याचा मामा जो आहे म्हणजे रोहित, त्याला पण इच्छा जागा झाली की की मला पण ह्या बरोबर म्हणजे अर्चना बरोबर सेक्स करायचं आहे. रोहितनी त्या भाच्याला म्हणजे शिवमला सांगितलं आणि शिवम तयार झाला. म्हणून तिने त्या अर्चनाला तिने फोन केला. अर्चना तिथं गेली, पण तिथं भलतंच घडलं. त्या दोघांनी मिळून तिच्यावर बलात्कार केला, तिला घरात घेतलं, तिला व्हिडिओ डिलीट करायच्या नावाने तिच्यावर बलात्कार केला. हे सगळं परत होत राहिलं. एक महिना अर्चना जे हे सगळ्यांना त्रासली गेली. पहिले एक जण होता, आता दोन जण, आता दोघं जण म्हणतात तुला जीव मारण्याची धमकी दिली आणि बरंच काही केलं त्या दोघांनी पण त्याबरोबर.
एक शारीरिक शोषण वेगळं असतं आणि लैंगिक शोषण वेगळं असतं. शारीरिक म्हणजे शरीरावर बरंच काही अत्याचार केलेलं जातं आणि शरीर शारीरिक शोषण म्हणजे बलात्कारामध्ये पण, आणि मानसिक मानसिक म्हणजे चटके सिगरेट देणं हे बरंच काय, म्हणून ते सगळ्यांना त्रासली गेली होती. ती हळूहळू डिप्रेशन मध्ये चालली होती. तिने एक दिवशी तिच्या आयुष्यामध्ये एक जिगरी मैत्रीण होती आणि तिने तिला सगळं सांगितलं. आतापर्यंत जे जे घडलेलं तिने ते सांगितलं. ते सगळं कळल्याच्या नंतर म्हणजे तिने सगळं पहिलं ते सगळं फोनवर सांगितलं. त्या मैत्रिणी कळल्यावर ती तिथं प्रत्यक्ष भेटायला आली, म्हणजे समोर आली भेटायला. तिने सगळ्यात पहिले तिच्या खनफडाच मारली की हे सगळं तुझ्याबरोबर होत राहील आणि तू सगळे सहन करत राहिली, ही सगळ्यात मोठी तुझी चुकी आहे. आता तू काय नको करू, सगळं काय जे करायचंय ते मी करते, तू फक्त माझ्या बरोबर चल. तिने पोलीस स्टेशन गाठलं. तिथं एक मोठा इन्स्पेक्टर असतो तीन स्टार वाल्याला, त्याला त्याच्याबरोबर भेटला आणि ते ते नाव आहे जे अर्चना, हे काल्पनिक आहे, खरं नाव समोर नाही आलेलं. सुहास आणि रोहित हे खरं नाव आहेत आणि त्यांना अटक केलेले. त्यांना भेटलं म्हणजे पोलिसांना भेटलं आणि त्यांना सांगितलं की हे जे घडलेले हे लपून राहू द्या, पण जे घडलेले ते सांगा, पण नाव आहे ना ज्या पोरीचं हे नाव समोर यायला नाही पाहिजे. आणि तिथं सगळं पोलिसांना सगळं सांगण्यात आलं की माझ्याबरोबर माझ्या खोलीमध्ये दोन वर्षापूर्वी माझ्याबरोबर बलात्कार झाला. त्यानंतर त्यांनी व्हिडिओ काढला, व्हिडिओ काढल्यानंतर त्यांनी मला मारून टाकायची धमकी दिली. असं दोन वर्ष होत राहिले, मी सगळं काही सहन केली. त्यानंतर आम्ही विजयपूर सोडला आणि केशवपूर इथं राहायला गेले. आणि नंतर मला कळलं की ह्या शिवमचं लग्न झालेलं आहे आणि तो मला वाटलं की हा माझा पाटला सोडल, पण असं काय झालं नाही. पाच महिन्यानंतर तिने मला फोन करून बोलवलं, माझी व्हिडिओ डिलीट करतो म्हणून सांगितलं आणि हे सांगितलं म्हणून मी मला खूप आनंद झाला. पण ही माझी सगळ्यात मोठी चुकी होती. मी तिथं गेले, मी आतमध्ये गेल्याच्या नंतर तिथं ऑलरेडी एक माणूस होता. त्या माणसाने मला बघून हसला, पण मला काही कळलं नाही. मी विचारलं, तू आम्ही आले, आता तू व्हिडिओ डिलीट मार. पण ही सगळ्यात मोठी चुकी होती. शिवमने तिचं हात पकडला तर रोहितने तिचे पाय पकडले. ह्या दोघांनी उचलून तिला आतरुणात म्हणजे खाटावर फेकलं आणि मामा वरती तर शिवम खाली, असं दोघं जण तिला रेटत होती. तिने सगळं खुल्लम खुल्लं सांगितलं त्या पोलीसवाल्याला. हे सगळं कळल्याच्या नंतर पोलिसांनी त्या मामा भाच्याला उचललं, त्यांना थर्ड डिग्री दिली. आता ही सगळी केस एवढीच आहे, पुढं यांच्यावर काय ऍक्शन घेणार आहे हे सगळी माहिती कळल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगेल. पण मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आणि जास्त करून माझी व्हिडिओ महिला देखील बघायला लागले, त्यांनी कमेंट करून सांगावं की बायकांबरोबर जबरदस्ती झाल्यावर त्यांना मारायची धमकी दिली तर ते घाबरतात का? कारण असे बरेच वर्ष ते बलात्कार त्यांच्यावर होत राहतं आणि कुठं तर कुठं धमकी दिलेली जाते. हे खरं आहे का, हे खोटं आहे? कमेंट करा आणि मला सांगा. मी तुम्हाला पुन्हा भेटायला.